नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात Raigad 2day Marathi. आज दिनांक 30 ऑगस्ट रोजी सुधाकर घारे फाउंडेशन यांच्या मार्फत तसेच कर्जत राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडी यांच्या वतीने कर्जतमधील रॉयल गार्डन येथे महिलांसाठी महिलांच्या संस्कृतीला जपणारा किंवा महाराष्ट्राच्या संस्कृतीला जपणारा असा एक बहारदार कार्यक्रम करण्यात आला आणि या कार्यक्रमाचं नाव होतं श्रावणसरी. श्रावणसरी कार्यक्रमामध्ये प्रमुख आकर्षण जे होतं ते मराठी सिने कलाकार रश्मी अनपट व धनश्री काडगावकर या दोघी अभिनेत्री या कार्यक्रमाचं प्रमुख आकर्षण होत्या. या कार्यक्रमामध्ये स्वतः सुधाकर घारे उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये अनेक महिलांनी सांस्कृतिक नृत्य सादर केली. महिलांच्या संस्कृतीला जपणारा हा सुंदरसा कार्यक्रम कर्जतच्या रॉयल गार्डन येथे आज संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये सुधाकर घारे यांनी एक विशेष असं भाषण केलं. हे भाषण आम्ही आपल्याला पुढच्या बातमीपत्रामध्ये दाखवणार आहोत, कारण या भाषणामध्ये सुधाकर घारे यांनी विरोधक त्यांना बदनाम करण्यासाठी कशा कशा प्रकारे कट रचत आहे त्याचा उलगडा, ह्याचं स्पष्टीकरण जे आहे त्या भाषणामध्ये दिलेलं आहे. परंतु आजचा जो कार्यक्रम आहे आपला महिलांसाठी आणि यामध्ये आपण महिलांनी केलेली त्यांची नृत्य तसेच महिलांचे त्यावेळेला घेण्यात आलेले लकी ड्रॉ व इतर सांस्कृतिक कार्यक्रम या संदर्भात संपूर्ण माहिती आपल्याला सादर करणार आहोत. त्याचबरोबर उद्याच्या सकाळच्या बातमीपत्रामध्ये सुधाकर घारे यांनी आज केलेलं संपूर्ण भाषण आम्ही आपल्याला दाखवणार आहोत. तर चला तर मित्रांनो, कर्जतच्या रॉयल गार्डन येथे संपन्न झालेल्या आज श्रावणसरी या बहारदार कार्यक्रमाचे आपण क्षणचित्र पाहूया.
आलाय एकटा टायगर, जनतेचा हाय रखवाला, भाऊ सब.
साऱ्या रायगड जिल्ह्यामध्ये खेडोपाड्यात वाडीमध्ये एकच.
सन्माननीय भरतभाई भगत, आपणास विनंती आहे, श्रावण सरीचा हा सुंदर असा सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे, तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी शुभेच्छा द्याव्यात उपस्थित सर्वच महिला वर्गाला. आजच्या कार्यक्रमाचं आयोजन सुधाकर भाऊ घारे फाउंडेशन, कर्जत तालुका राष्ट्रवादी महिला पक्षाच्या वतीने या ठिकाणी झालेलं आहे आणि या उपस्थित सर्व महिलांना शुभेच्छा देतील सन्माननीय भरतभाऊ भगत.
श्रावण महिन्यामध्ये मंगळागौरीचं व्रत हे हिंदू धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे केलं जातं. हिंदू धर्म रीतिरिवाजाप्रमाणे एकदा एका मुलीचा विवाह झाला की साधारणतः 5 वर्ष आपल्या सासरी मंगळागौर साजरी करून ती वैवाहिक जीवनाला सुरुवात करत असते.
आपण सर्व महिला भगिनी एक दुर्गेचं रूप आहेत. जेव्हा जेव्हा असा प्रसंग येईल तेव्हा तेव्हा आपल्या सर्व महिला, सर्व माझ्या महिला भगिनींनी खऱ्या अर्थाने दुर्गेचं रूप होऊन सर्वांनी संघटित होऊन संघर्ष केला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी सांगितलेलं आहे, आपण सर्वांनी प्रथम शिकलं पाहिजे, नंतर संघटित झालं पाहिजे आणि नंतर संघर्ष केला पाहिजे.
नमिता वहिनी आमच्या आहेत, सुधाकर भाऊंच्या संसाराचा गाड्याचं दुसरं चाक देखणं आहे, ते देखील या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहेत. तर दोघांनी मिळून एक चिठ्ठी या ठिकाणी बाहेर काढायची आणि त्या लकी ड्रॉच्या माध्यमातून त्या नशीबवान महिलेला, त्या भाग्यवान ताईला आपण या ठिकाणी पहिलं पारितोषिक लकी ड्रॉच्या कुपनमधलं देणार आहोत. पाचव्या क्रमांकाचं लकी ड्रॉचं बक्षीस कुणाला जातंय हे आता आपण बघूया. त्यांनी स्टेजवरती यायचं आहे, दुसरं छोटं कुपन घेऊन यायचं आहे. 1012, हा 1012 असं 1012, 1012 हा ज्यांचा कुपन क्रमांक आहे त्या ताईने यायचं आहे. जरा या भाग्यवान ताईला जात आहे पाचवा बक्षीस, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. हा कलश आहे, येत्या नवरात्रीत ताईच्या घरी याच कलशाची पूजा केली जाईल हे मात्र नक्की आहे. निश्चित प्रतीक्षा संपली. आपण ज्यांचं शुभागमनाची ज्यांच्या प्रतीक्षा करत होता अशा रश्मी अनपट यांचं या ठिकाणी शुभागमन झालंय. जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचंय.
आली उमलून माझ्या आली, प्रीत नवी मखमाली रे, बहरला हा मधुमास नवा.
रश्मीजी, कर्जतमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. सुधाकर भाऊ घारे फाउंडेशन आणि कर्जत तालुका राष्ट्रवादी महिला काँग्रेस पक्षाच्या वतीने आयोजित हा मंगळागौरीचा सोहळा आणि या सोहळ्याच्या निमित्ताने अनेक पारंपरिक गीतांना, अनेक परंपरांना आपण खरं तर नव्याने उजाळा देण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि समोर ज्या सगळ्या सख्या बसलेल्या आहेत या कर्जत तालुक्यातल्याच आहेत आणि तब्बल 300हून जास्त ज्या गृहिणी आहेत त्यांना आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने कला दाखवण्यासाठी व्यासपीठ निर्माण केलेलं आहे. आणि आजच्या कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत हे सन्माननीय सुधाकर भाऊ घारे आहेत. तर आमच्या आयोजकांविषयी काय सांगाल? या समोर बसलेल्या सख्या ज्या तुम्हाला ऐकायला खूप जास्त उत्सुक आहेत त्यांच्याविषयी काय सांगाल?
नमस्कार. आज मला इथे बोलवलं त्याबद्दल मी सुधाकर भाऊंचे मनापासून आभार मानते. खूप छान वाटतंय कर्जतमध्ये येऊन आणि माझ्या मैत्रिणींचा उत्साह बघून तर म्हणजे मज्जा आली आहे. तुम्हाला आली आहे की नाही मज्जा? एन्जॉय करताय की नाही कार्यक्रम? खरंच खूप छान वाटतंय. कसं असतं, आपण दिवसभर घरातली कामं, मुलं, नवरा यामध्ये आपला दिवस कुठे जातो आपल्याला कळत नाही. पण जेव्हा असे काही कार्यक्रम असतात तो दिवस आपला असतो, हक्काचा दिवस. आपण सकाळी उठून लवकर सगळी कामं करून मस्त नटून इथे येतो आणि इथे एन्जॉय करतो. हे मला वाटतं प्रत्येक स्त्रीसाठी असा व्यासपीठ आयोजित केला आहे भाऊंनी, याबद्दल खरंच मला खूप छान वाटतंय.
आणि ओव्हरऑल सगळ्या ज्या नटून आल्या आहेत, मला असं वाटतंय मीच खूप साधी दिसतेय का? <laughs> खरंच खूप छान वाटतंय, मज्जा आली. आणि आता मला तुमचे परफॉर्मन्सेस बघायचे आहेत, बघूया कोण कसं नाचतंय. आणि खूप वेगवेगळे पारितोषिकसुद्धा आहेत, तर मी शेवटपर्यंत मस्त डान्स परफॉर्मन्सेस एन्जॉय करणार आहे.
तुम्ही कोणतं म्हणताय?
हे भाड्याचं घर वेगळं आहे बरं का.
कोणतं?
हे देहरूपी भाड्याचं घर आहे.
अरे बापरे.
आणि याचा मालक इथला कोणीही नाही, याचा मालक वरती बसलाय.
कुपन क्रमांक आहे 1983, 1983, ज्यांचा कुपन क्रमांक आहे, हा ज्यांचा कुपन क्रमांक आहे. या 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 या, मग तिथं पाठवू आम्ही रश्मीजींना प्राईज घेऊन? नाही ना, इकडे या मग. <laughs> चला, गुलाबी साडी नाही पण गुलाबी ड्रेस घालून कोणीतरी स्टेजवरती येतंय, जरा गुलाबी साडी होऊन जाऊ द्या.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलं असाच, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
तू सांग कसा इजणार उडीचा धग धगता वनवा.
आली उमलून माझ्या गाली, प्रीत नवी मखमाली रे, बहरला हा मधुमास नवा.
ॲज युजल गोड दिसणारी अभिनेत्री स्टेजवरती आलेली आहे. धनश्रीजींसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत कर्जतकर. धनश्रीजी, अख्खं कर्जत इथे जमलंय, अख्खं कर्जतचं ग्लॅमर आम्ही गोळा केलंय मराठी सिने इंडस्ट्रीतलं ग्लॅमर बघायला. काय फील करताय या सगळ्या एनर्जीकडे बघून?
नमस्कार कर्जतकर, थोडा आवाज पाहिजे. हा, नमस्कार.
खूप मस्त वाटलं, कारण मी जशी एंट्री घेतली तसं सगळेजण, सगळ्या जणांच्या चेहऱ्यावरती खूप आनंद दिसत होता आणि मलाही तितकाच आनंद होतोय सगळ्या जणींना बघून, कारण इतक्या छान नटल्या आहात सगळ्या आणि म्हणून मी पण थोडासा प्रयत्न केला आहे नटायचा. म्हणलं चला आज फुल ऑन होऊन जाऊ दे, पण खूप छान वाटतंय, खूप सुंदर.
मला ना तुम्हाला विचारायला आवडेल धनश्रीजी की मराठी परंपरा आता फारशा अस्तित्वात राहिलेल्या नाही आहेत, थोड्या थोड्या पाठीमागे पडत चाललेल्या आहेत, पण सुधाकर भाऊ घारे यांनी आयोजित केलेला हा आजचा इतका सुंदर उत्सव सोहळा आणि यांच्या माध्यमातून ना आज मराठीच जे पारंपरिक गीतं आहेत त्यांना पुन्हा एकदा नव्याने उजाळा द्यायचा प्रयत्न केला जातोय, मराठी परंपरेला पुन्हा एकदा नव्याने साज चढवायचा प्रयत्न केला जातोय. या उपक्रमाबद्दल आणि आमच्या सुधाकर भाऊंबद्दल काय बोलाल?
नक्कीच मला असं वाटतं की आज इतक्या प्रमाणात या सगळ्या महिला इथे आलेल्या आहेत आणि या कार्यक्रमाचा आनंद त्या लुटत आहेत, याचाच अर्थ ते सगळेजण सुधाकर भाऊंना खूप मानतात याची प्रचिती येते. आणि मी पण खरं तर त्यांना भेटण्याची वाट बघतीये. सुधाकर भाऊ कुठे आहेत, ते येत आहेत का अजून? येऊन गेले, अच्छा. तर मला नक्कीच त्यांचं खूप कौतुक करावंसं वाटतं आणि मला असं वाटतं पुढच्या इलेक्शनमध्ये ते नक्कीच बाजी मारणार आहेत, कारण महिलांचा सपोर्ट असेल तर आपण कुठेही पोहोचू शकतो हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे ऑल the best सुधाकर भाऊंना.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलं असाच, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
डोंगर माथा डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा.
चमकती तारे त्याचे नाव सुधाकर घारे.
जो तो म्हणतो माणूस खरा रे, भावी आमदार आमचा हिरा रे.
आपला माणूस आपला विकास तो करील नव नव नवा.
आपला माणूस आपला विकास तो करील नव नव नवा.
सुधाकर शेटगारे भावी आमदार आम्हाला हवा.